नमस्कार शेतकरी बनवणं कृषी वार्ता मराठवाडा या युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे बनवणं मागील त्याला सौर कृषी पंप योजना बनवणं मागील त्याला सौर कृषी पंप ही योजना शेतकरी बांधवांसाठी अतिशय लाभदायक आहे हो बनवणं या, या, या योजने आपल्याला सौर पंप घेण्यासाठी नव्वद टक्के एसी एस टी साठी पंच्याण्णव टक्के अशी सबसिडी मिळते मानून आपण दहा टक्के रक्कम भरून आपण एक सौर पंप मिळवू शकता म्हणा याच योजनेच्या लाभार्थ्यांना अशा प्रकारे काही मॅसेज आलेले आहेत ज्या अंतर्गत आपल्याला असे सांगितले जात आहे की तुमचा जो अर्ज आहे त्याची प्राथमिक निवड झालेली आहे आणि आपला लाभार्थी भरून घ्या तर बानोनो अशा प्रकारे काही शेतकरी बांधवांना असे मॅसेज आले आहेत आप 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 तर आपण पाहू आता आपल्या पंपाला आपण किती पैसे भरायचे आहेत तर बांधून जर तुम्ही तीन इच पीच्या पंपासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला कमीत <क्षिण> कमी बावीस हजार रुपये भरावे लागतील त्यानंतर तुम्ही जर पाच इचपीचा पंप केला असेल तर तुम्हाला बत्तीस हजार रुपयाच्या आसपास रक्कम भरावी लागते आणि जर तुमचा साडे सात चा पंप मंजूर झाला असेल तर तुम्हाला कमीत कमी चौवेचाळीस हजार रुपये भरावं लागते तर तर अशी महत्वपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या मा माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे धन्यवाद शेतकरी ना अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा धन्यवाद